Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, सगळं म्हणजे काम झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत बँकेमध्ये. बँकेत आमचं काम आहे, चेकबुक घ्यायचं आहे मला, त्याच्यासाठी चाललो. तर इकडं आमचं पिल्लू पण रेडी आहे. ही पिल्लू पण आमचं रेडी आहे, ही पिल्लू पण आमचं रेडी आहे. काय पाय दाखवतीस, पाय दाखवतीस नसते तू? हाय बाबडं, पाय दाखव का निष्ठ बांदरी माझ्या, पाय दाखव का निष्ठ बांदरी माझ्या. इकडं आमच्या पिल्लूचे पप्पा, पिल्लूचे पप्पा होत का तुम्ही?
हम्म द्या पिल्लूला द्या.
घ्या घ्या तिला धरा.
हे पिल्लू माऊ मावड आमचं मावड इथं बसले.
धरा धरा. पिल्लू म्हण, ई निघाला आम्ही, ई निघाला आम्ही बाहेर, ई पावसात आम्ही निघाला बाहेर. चला, गाडी चालवायचं काम करायचं पुढे बघून, इकडे इकडे बघायचं नाही, पाऊस यायला एकतर, कळलं का?
ओके ओके.
हम्म हा ना पिल्लू, पप्पाला अशी ऑर्डर द्यायची, नीट चालवा म्हणायचं गाडी. हम्म भारी भारी.
इथं लय पाणी साचतंय खरं, पण इथं कसं काय पाणी साचलं नाही मला कळलं नाही.
काय माहित. आणि मला मला असं का वाटायला जरा शांत शांत असल्यासारखं सगळं
काय दुपारची वेळ आहे ना.
वाटायला का तरी दुपारची वेळ आहे म्हणून असं वाटायला. सकाळचे आठ नऊ वाजत असतील.
हम्म.
ऊन तर तीन दिवस झालं बघायलाच भेटलं नाही. आहे ना पिल्लू? कुठं बघायला की कुठं बघायला की नक्की नाक आमचं ही. आमच्या वागड्याला ह्या सर्दी झाली, आमच्या पिल्ल्याला ह्या सर्दी झाली. तर दवाखान्यात पण नेलं होतं, तर तिथं फक्त सर्दीचं औषध वगैरे दिलेलं आहे, त्याच्याने काही कमी झाली नाही. त्याच्यामुळे आणखीन एकदा मेडिकलमध्ये गेलेत. झाडच नेमकं आले आडवं. तर तिथून सर्दी आणि कफ साठी काय असलं तर घेणार आहेत आमच्या पिल्लूला. है ना पिल्लू? आ पिल्लुड्या, आ पिल्लुड्या, हा नक्की ना. कुठं बघायला लागली, बाहेर बघायला लागली, नुसत्या गाड्या फिरायला लागलेल्या इकडून इकडं.
मला इकडे जायचं होतं खडकवासला धरण बघायला, तरी तर पोलिसच आहेत आडवे. गाड्यात जाऊ देना झाले तर चालत कशाला जाऊ दे तिला. खडकवासला धरणाचे ना अकरा दरवाजे ओपन केलेले, त्याच्यामुळे पाणी सोडले आणि म्हणून ती पोलीस तिथे उभारले, त्याच्यामुळे जाऊ देना झालेत बघायला. शी शी, काय उपयोग झाला नाही इथपर्यंत येऊन. गाडीच लावली आडवी रस्त्यात, पोलिसांनी गाडी लावली आडवी. आता कुठं काय करायचं, आता घरी चालायचं आणि काय करायचं. खूप म्हणजे खूप पाणी सोडलंय. पार ती ब्रिज आहे का तिथपर्यंत चिटकायला आले पाणी. मी व्हिडिओ बघितले बरं, त्याच्यामुळे सांगते. पण आता हे जाऊच देणं झालं तिकडे. जाऊ दे, चला मिस्टर घरी. इथपर्यंत येऊन काही उपयोग झाला नाही, वापस चला घरी. पिल्लू बाय, मी चालले, बाय बाय.
म्हणजे तुला कुठे जायचं तिकडे.
तर मी चालले रोडला दूध आणण्यासाठी.